गाय हिटवर म्हणजे माझावरती आलेली आहे. ती कशी कावरी बावरी बघत आहे, तिच्या चारित्र्यावरून कळतात आणि बांधल्यामुळं रोत करत आहे हंबरतेसारखं. कशी कावरी बावरी बघत आहे. हा वळू आहे. ह्या वळूला गाय माझावर हिटावर आलेला वास पडलेला आहे. तर हा वळू आता सारखं तिकडं बघू बघू हमरत आहे आणि हे करत आहे. आता मी जवळ आल्यामुळं नाही, पण त्याची सारखी नजर तिकडं आहे. कसा तो झटतो म्हणजे सोडण्यासाठी. बघा, हे प्राण्यांना सुद्धा समजतं. ते बघा कसं हंबरतो. माझा लागल्या गायची चारित्र्य कावरी बावरी बघा, हंबरू लागले बघा आता सारखं. ही लक्षणे आहेत. अशी लक्षणे आल्यास गाय माझाला आलेली असते. बघा, शेपटीवर कसं हे करू लागले बघा. हे लक्षणे माझाला आलेल्या गायची आहे. आणि माझाला आलेल्या गायीच्या कासामध्ये, थानामध्ये दूध उतरतं, हे महत्त्वाची बाब आहे. ज्या दिवशी गाय माझाला येते, हिटवर येते, त्या दिवशी कासात, सडामध्ये, स्तनामध्ये दूध म्हणजे पणा येतो. ही महत्त्वाची बाब आहे लक्षण. शेपटी तर वर करतेच, पाठ ताणते, त्वचा चमकीली राहते. बघा, हे शेपटी कसं वर करू लागली. ही लक्षणे आहेत. अशी लक्षणे असली तर आपली गाय हिटवर माझावर आली ओळखाव. हा व्हिडिओ शेअर करा पशुपालकापर्यंत, शेतकरी बांधवापर्यंत. मी नागनाथ केंद्रे शेतकरी आहे. आमचा स्वतःचा अनुभव आहे. हंबरतेसारखं हंबरणे, शेपटीवर करणे, कवरेबावर बघणे, त्वचा चमकिली होणे, कासामध्ये म्हणजे स्तनामध्ये दूध उतरणे, पणा येणे, अशी माझावर आलेल्या गायीची ही लक्षणं असतात. सहजपणे साधे पारंपरिक हंबरू लागल्यासारखं यावरून ओळखायचं गाय माझाला आलेली आहे. आणि आता हे पदार्थ हो का, चिकट असा पदार्थ ती गाळत आहे, शेपटीवर करत आहे. म्हणजे 100% गाय माझावर हिटवर आलेली आहे आणि पूर्ण हे आहे. यावरून ओळखायचं गाय माझाला हिटला आलेली आहे. तो का ते आता पदार्थ गाळत आहे बघा. चिकट स्त्राव गळतो गाईच्या ह्याच्यामुळे. त्याला वलगा वगैरे काहीतरी म्हणतो आपण, आपल्या मराठी भाषेत वाफ म्हणतात. तर ही अशी लक्षणे आहेत.